नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओपासून आपण नवीन विषयाची सुरुवात करत आहोत, तो म्हणजे shikshanshastra. या विषयाचा विचार केला तर shikshanshastra एक इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे. या पूर्ण सब्जेक्टमध्ये जवळपास आठ प्रकरणाची आपल्याला माहिती द्यायची आहे, म्हणजे आठ प्रकरण अभ्यासायचं आहे आणि त्याचे प्रश्न उत्तर तयार करायचे आहे. पहिल्या प्रकरणाचा विचार केला तर पहिलं प्रकरण आहे भारतातील शैक्षणिक विचारवंत. दुसरं प्रकरण असं आहे की स्वतंत्रोत्तर काळातील भारतीय शिक्षण, म्हणजे स्वातंत्र्यानंतर भारतीय शिक्षणाचा विकास कशा पद्धतीने झाला. तिसरं प्रकरण आहे समाजीकरण. चौथं आहे अध्ययन प्रक्रिया. त्यानंतर आहे शैक्षणिक व्यवस्थापन आणि प्रशासन. सहावं प्रकरणामध्ये अभ्यासक्रम आणि शैक्षणिक मूल्यमापन. त्यानंतर सातवं प्रकरण आहे शैक्षणिक संशोधन पद्धती आणि सर्वात शेवटचं प्रकरण आहे शिक्षणातील नवप्रवाह. प्रकरणाची सुरुवात करण्याआधी एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, की कोणत्याही विषयाच्या प्रकरणाचा किंवा एखादा टॉपिक असेल तर त्याचा अभ्यास समजून घेतला पाहिजे. नाहीतर एक्झाम आहे आणि म्हणून आपण काय करतो, पाठांतर करतो, रट्टा मारतो, परंतु हे काही सोल्युशन नाही आहे. पाठांतर केलेलं कोणतंही टॉपिक किंवा एखादा सब्जेक्ट किंवा एखादा विषय तो काही काळापुरता लक्षात राहतो आणि काही वेळानंतर मग तो आठवत नाही. जसं एक्झाम हॉलमध्ये गेल्यावर बरेच विद्यार्थी नर्वस असतात, तर त्या नर्वसनेसमध्ये काय होते, पाठांतर केलेल्या कोणतेही टॉपिक असो ते विसरण्याची शक्यता सर्वाधिक असते. म्हणून होत असेल तर प्रत्येक टॉपिक हे समजून घ्या. एखादा टॉपिक समजला तर तुम्ही त्याचा रिलेटेड काही पण लिहू शकता आणि एक्झामवर मार्क्स तुम्हाला देते. तर प्रकरणाची सुरुवात करूया. भारतातील शैक्षणिक विचारवंत. या प्रकरणामध्ये पाच शैक्षणिक विचारवंत यांची विस्तृत माहिती दिलेली आहे. रवींद्रनाथ टागोर, स्वामी विवेकानंद, महात्मा गांधी, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपल्यापैकी या विचारवंताबाबत थोडीफार माहिती प्रत्येकाला असतात, परंतु या प्रकरणामध्ये याबद्दल एक डीपली नॉलेज देण्यात आलेलं आहे. तर हे आपल्या अभ्यासणं खूप गरजेचं आहे. रवींद्रनाथ टागोर यांचा विचार केला तर सर्वप्रथम आपल्या लक्षात येते की एकोणीसशे तेरा मध्ये त्यांच्या गीतांजली या साहित्याला नोबेल पुरस्कार मिळाला आणि त्यापासून ते काय प्रसिद्ध झाले म्हणून, आणि ते गीतांजली पुरस्कार मिळणारे भारतातील सर्वप्रथम साहित्यिक होते. त्यानंतर एकोणीसशे पंधरामध्ये ब्रिटिश सरकारने, म्हणजे एकोणीसशे तेरामध्ये त्यांना काय मिळालं तर साहित्याचा नोबेल पुरस्कार मिळाला. लगेच त्याच्या दोन वर्षानंतर म्हणजे एकोणीसशे पंधरामध्ये ब्रिटिश सरकारने त्याला काय केलं, सर ही पदवी दिली. तर हा एक हायलाइटिंग पॉईंट आहे, तर हे नोट डाऊन करा, कारण की हे तुम्ही एक्झाममध्ये लिहिलं तर तुम्हाला चांगल्यापैकी मार्क पडतील. रवींद्रनाथ टागोर यांचा जन्म सात मे अठराशे एकसष्टमध्ये झाला. कुठे? कोलकाता येथे. कोलकाता हे हायलाईट करा, कारण कोलकाता हे पश्चिम बंगालमध्ये येते आणि रवींद्रनाथ टागोर हे बंगाली होते. आणि टागोर यांचे पा जन्म झाला सात मे अठराशे एकसष्टमध्ये आणि मृत्यू झाला सात ऑगस्ट एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये, म्हणजे ऐंशी काळाच्या कालावधीपर्यंत ते होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण हे खाजगी शिक्षकाकडून घरीच झाले, म्हणजे घरीच त्यांनी शिक्षण केलं प्राथमिक शिक्षण. त्यानंतर उच्च शिक्षण हे सेंट झेवियर महाविद्यालय कोलकाता येथे केले. त्यांच्या वडिलाबाबत माहिती दिली आहे की त्यांचे वडील देवेंद्रनाथ टागोर हे ब्राह्मो समाजाचे पुरस्कर्ते होते. ब्राह्मो समाजाची स्थापना एक लक्षात ठेवा की कोणी केली होती, राजाराम मोहन राय यांनी.
त्यांची आई होती शारदा देवी आणि हे धार्मिक प्रवृत्ती होते, त्यामुळे घरातलं जे वातावरण ते पूर्ण धार्मिक आणि पुरोगामी होते, त्यामुळेच ते साहित्यिक झाले. पुढच्या तक्त्यात एक आणखी महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे की रवींद्रनाथ टागोर अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये उच्च शिक्षणासाठी कुठे गेले होते? इंग्लंडमध्ये गेले होते. तर इंग्लंडमध्ये त्यांचं मन रमलं नाही म्हणून त्यांनी दोन वर्षानंतरच म्हणजे अठराशे ऐंशीमध्येच ते भारतात परत आले. औपचारिक शिक्षणाचे ते विरोधात होते किंवा त्यांना ते आवडत नव्हते, त्यांना ते कोंडवाडा वाटत होता. औपचारिक शिक्षणाच्या जोखडामधून बालकांना बाहेर काढण्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न केले पाहिजे, त्या इच्छेनं रवींद्र टागोर यांनी शांतिनिकेतन या शाळेची स्थापना केली. शांतिनिकेतन शाळेमध्ये शिक्षणविषयक अनेक शैक्षणिक प्रयोग राबवले गेले. याच शैक्षणिक प्रयोगामुळे एक शैक्षणिक विचारवंत म्हणून त्यांची कीर्ती संपूर्ण जगभर पसरली. रवींद्रनाथ टागोर यांचे विचार आता पहा, यामध्ये टोटल नाही का दहा ते बारा असे विचार देण्यात आलेले आहे. हे तुम्हाला टिपल यामध्ये सुद्धा विचारले जाते. सर्वप्रथम त्यांची व्याख्या आहे, सिंपल तीन शब्दामध्ये दिलेली आहे की शिक्षण म्हणजे आत्मविश्वास आहे. त्यानंतरचा पॉईंट आहे अध्ययन अध्यापन प्रक्रियेत बालकांना संपूर्ण स्वातंत्र्य द्यावे. रवींद्रनाथ टागोर यांच्या मते अध्ययन करण्यासाठी बालकांना संपूर्ण स्वातंत्र्य असावे. बालकांच्या अध्ययनासाठी नैसर्गिक मार्गाचा अवलंब केला पाहिजे. कृत्रिम वातावरणातील अध्ययनापेक्षा नैसर्गिक वातावरणात बालक उत्तम प्रकारे अध्ययन करू शकते. त्यामुळे बालकांच्या अध्ययनादरम्यान शिक्षकांनी अधिकाधिक प्रमाणात बालकांच्या स्वातंत्र्याला आणि नैसर्गिक अभिव्यक्तीला वाव देईल अशा पद्धतीने त्यांना शिकवल्या पाहिजे. त्यानंतरचा पॉईंट आहे शिक्षणातून बालकांचा सर्वांगीण विकास. एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यांचे विचार कसा होते बालकाचा. मेन मेन मुद्दा काय आहे की लहानपणापासून जे बालक असते, जे शिकतात तर तेच मोठ्यापणी सुद्धा त्यांनी काय केलं, आत्मसात करतात. ते असे त्यांचे विचार होते. ते विचार आपण पॉईंट पॉईंटनुसार आपण समजून घेतो. तिसरा पॉईंट आहे शिक्षणातून बालकांचा सर्वांगीण विकास व्हावा. आता शिक्षणातून बालकांचा कसा शिक्ष विकास व्हावा म्हणताय की एकतर बौद्धिक व्हावा, भावनिक, कृतीयुक्त आणि त्याच्यासोबत भौतिकसुद्धा व्हावा. बौद्धिक म्हणजे फिजिकल, फिजिकल आणि मेंटली तो कसा असला पाहिजे, स्ट्रॉंग असला पाहिजे, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना समजून देत असताना शिक्षण तज्ज्ञांनी आणि शिक्षकांनी या बाबींकडे आवर्जून लक्ष द्यावे. चौथा पॉईंट आहे की बालकांच्या मानसिक स्वातंत्र्यासाठी शिक्षण. बालकांना स्वावलंबी, निर्णयक्षम, सर्जनशील बनवायचे असेल तर त्यांना शिक्षण घेण्याचे, शिक्षणातील विषय निवडायचे, भाषा माध्यम निवडायचे स्वतंत्र असले पाहिजे. त्यांचं असं म्हणणं होतं की बालकांना आपला स्वतंत्र असलं पाहिजे कोणताही विषय घेण्यासाठी. शाळा, पालक आणि शिक्षकाकडून असे स्वतंत्र दिल्यास बालक नक्कीच कोणत्याही क्षेत्रात जातील तर त्यामध्ये काय होतील, निपुण होऊन जातील. पाचवा पॉईंट आहे की शिक्षणाच्या ध्येय प्राप्तीसाठी आत्मिक विकासाची गरज. रवींद्र टागोर यांच्या मते शिक्षणाच्या उद्दिष्ट पूर्तीसाठी मानसिक प्रेरणेची आवश्यकता असते. मानसिक प्रेरणा जितकी प्रभावी तितक्या प्रमाणात शिक्षणाची उद्दिष्टे लवकर साध्य होतात. बालकांचा आत्मिक विकास घडवून आणायचा असेल तर त्यांना मुक्त किंवा खुले वातावरण उपलब्ध करून द्यावे, म्हणजे त्यावेळी त्याचा काय होतील, बालकांचा विकास होतील. सहावा पॉईंट आहे शिक्षण. आपण हे सर्व काय करताय, रवींद्रनाथ टागोर यांचे विचार मांडत आहोत. कशा बाबतीत? शिक्षणाबाबतीत. आणि शिक्षण कोणाचं? बालकांचं. सहावा पॉईंट आहे की शिक्षणाचे माध्यम मातृभाषेत असावे. ठीक आहे, आता आपण मातृ आपली महाराष्ट्राची मातृभाषा मराठी आहे, त्यामुळे मी तुम्हाला मराठी भाषेत समजून सांगत आहे, तर तुम्हाला एक्झॅक्ट लवकर समजून समजते. एखादा अभ्यास विषय बालकांना सोप्यात सोप्या पद्धतीने समजून सांगायचा असेल तर कमीत कमी वेळेत परिपूर्णरित्या समजून द्यायचा असेल तर मातृभाषेशिवाय पर्याय नाही. सातवा पॉईंट आहे की वर्ग अध्यापनात शिक्षकांनी स्वयंशिस्तीवर भर द्यावा. वर्ग अध्यापनामध्ये विद्यार्थ्यांना स्वयंशिस्त लावायची असेल तर ती शिक्षेच्या माध्यमातून किंवा बाहेरून लादण्यापेक्षा विद्यार्थ्यांच्या आतून निर्माण असली पाहिजे. आतून निर्माण झालेली शिस्त विद्यार्थ्यांमध्ये हे दीर्घकाळ टिकते. पुन्हा पॉईंट लक्षात ठेवा का लहानपणापासून त्यांना शिस्त शिक्षण चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने द्यायचं हे सांगण्याचे त्यांचे विचार आहे. म्हणजे लहानपणापासून शिस्त लावली तर त्यांनी काय होतील, दीर्घकाळपर्यंत टिकतील. आठवा पॉईंट आहे शिक्षण जीवनाशी निगडीत असावे. शिक्षण हे जीवनाशी निगडीत असावे असा पॉईंट वर सर्वात जास्त भर दिलेला रवींद्रनाथ टागोर यांनी. बालकांना पुस्तकी ज्ञानबरोबरच प्रत्यक्ष वातावरणरूपी शिक्षणसुद्धा दिले पाहिजे, म्हणजे प्रॅक्टिकल नॉलेजसुद्धा दिले पाहिजे. प्रॅक्टिकल त्यांच्यासमोर करून पण पाहिले पाहिजे, तेव्हाच त्यांना काय होतील त्यामुळे समजून घेतील. प्रत्येक विषय परिस्थितीनुसार शिकवले पाहिजे आणि यातूनच बालकास उपयुक्त असणारे जीवन अनुभवी ज्ञान दिले पाहिजे. नवा पॉईंट आहे चरित्र संवर्धनासाठी शिक्षण. बालकाच्या चरित्र संवर्धनासाठी योग्य वातावरण व योग्य शिक्षणाची गरज असते. शिक्षणातून बुद्धी आणि मन योग्य प्रकारे विकसित झाल्यास त्यातून नक्कीच चरित्र संवर्धन घडून येते. चरित्र संवर्धन बाबतीत रवींद्रनाथ टागोर यांनी नेहमी म्हणत होते की when wealth is lost nothing is lost, when health is lost something is lost, but when character is lost everything is lost. म्हणजे अर्थ असा आहे की जेव्हा संपत्ती जाते म्हणजे वेल्थ लॉस्ट होते त्यावेळेस त्याचे तेवढे काही नुकसान होत नाही, कारण की तो पुन्हा तयार करू शकतो. जेव्हा प्रकृती किंवा आरोग्य जाते तर त्यावेळेस थोडंफार काही नुकसान होते, पण एकदम पूर्ण नुकसान होत नाही. आणि when character is lost म्हणजे जर चरित्र गेलं तर एव्हरीथिंग is lost, म्हणजे सर्व काही गमावले जाते. म्हणून चरित्र हे खूप महत्त्वाचं आहे असं रवींद्रनाथ टागोर यांचे मत होते. दहावं आणि शेवटचा विचार आहे की संपूर्ण सृष्टीसाठी जीवनाचे सामंजस्य प्रस्थापित करण्यासाठी शिक्षण. रवींद्रनाथ टागोर यांनी आपल्या पर्सनॅलिटी या पुस्तकात शिक्षणाविषयक माहिती सांगितली असून जे संपूर्ण सृष्टीशी आपल्या जीवनाचे सामंजस्य प्रस्थापित करू शकते तेच सर्वोत्तम शिक्षण आहे. रवींद्रनाथ टागोर यांच्या मते शिक्षण हे विकासाची प्रक्रिया ठरवण्याचे जे सर्वोच्च स्थान आहे. शिक्षण नसलं तर कोणत्याही व्यक्तीचे विकास होऊ शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये तसंच आहे की शिक्षणाशिवाय पर्याय नाही. हे तर झाले रवींद्रनाथ टागोर यांचे विचार. त्यानंतर आपण पाहूया की त्यांनी शिक्षणातील कोणते कोणते योगदान दिले. सर्वप्रथम त्यांनी शांतिनिकेतनची स्थापना केली होती एकोणीसशे एक मध्ये आणि कोलकाताच्या बेलापूर येथे. लक्षात ठेवा, हेच एकोणीसशे एकवीसमध्ये शांतिनिकेतनची पुनरावृत्ती म्हणजे चेंजेस करून त्यांनी काय केले होते, विश्वभारती महाविद्यालयाची स्थापन केले होते. यामध्ये लिमिटेशन होते शांतिनिकेतनमध्ये आणि विश्व जे भारतीय आहे कॉलेज होतं एकोणीसशे एकवीसमध्ये स्थापन केलेलं, त्यामध्ये लिमिटेशन नव्हती, ते विश्वभारती होते, तर पूर्ण ओव्हरऑल वर्ल्डमधले लोकंसुद्धा त्यामध्ये शिकायला येत होते. आपल्या शैक्षणिक विचाराचा मूर्त स्वरूप देणे हा शांतिनिकेतन शाळा स्थापनेचा एक मुख्य उद्देश होता. जसं आपण आता पूर्ण जे विचार ऐकलेले वाचले आपण आता, तर ते त्या शांतिनिकेतन शाळा स्थापन करण्याचा एक उद्देश होता. या शाळेतील सर्व वर्ग खुल्या वातावरणात भरत असत. निसर्गरम्य वातावरणात शिक्षक विद्यार्थी एकत्र येत. एकत्र राहण्यामधून भोजनामधून विद्यार्थ्यांना स्वावलंब व श्रमप्रतिष्ठेचा विकास घडत असे. या शाळेमध्ये बागकाम, पुस्तक बांधणी, सुतारकाम, संगीत, नाट्य, नृत्य, साहित्य इत्यादी विषय शिकवण्याची सोय होती. अध्ययन अध्यापनाचे प्रमुख माध्यम होते मातृभाषा. आताच आपण बघितलेलं आहे की त्यांचा विचार काय होता की शिक्षण हे मातृभाषेत द्यावे आणि स्वतः रवींद्रनाथ टागोर हे बंगाली होते, त्यामुळे ते कोलकातामध्ये त्यांनी जे बेलापूर येथे शांतिनिकेतनची स्थापना केली होती त्यांची मातृभाषा होती बंगाली. वेळप्रसंगी मातृभाषेसोबतच इंग्रजी आणि हिंदी भाषेचा सुद्धा अध्यापन केले जात असे. जसे ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आपण आपली भाषा मराठी आहे आणि मराठीसोबत आपण इंग्लिश आणि हिंदीचा वापर करतो, त्याचप्रमाणे ब-, तिथे शांतिनिकेतनमध्ये बंगालीसोबत हिंदी आणि इंग्रजीचा वापर केला जात होता. आता पाहूया शांतिनिकेतनची वैशिष्ट्ये. सर्वप्रथम होतं ते एक वसतिगृहयुक्त शाळा होती, म्हणजे विद्यार्थी तिथे राहत सुद्धा होते आणि तिथे शिकत सुद्धा होते. दुसरा पॉईंट आहे की प्रत्येक दिवशी शाळेची सुरुवात आणि शेवट एक सुमधुर संगीताने होत होते. म्हणजे सकाळी शाळा भरत होती त्यावेळेस शाळा भरण्याच्या आधी एक संगीताचा कार्यक्रम, संगीत होत होते आणि संध्याकाळच्या वेळेस सुद्धा म्हणजे शेवट. तिसरा पॉईंट आहे की शाळेतील वातावरण हे नैसर्गिक स्वरूपाचे होते. ज्याप्रमाणे त्यांचा विचार होता की खुल्या वातावरणात बालकांचा विकास होतो, म्हणून त्यांनी काय केले, खुल्या वातावरणामध्ये शिक्षणाचे स्वरूप ठेवले. चौथा पॉईंट आहे की शाळेतील सर्वच शिक्षक आपल्या विषयात व कलेत निशांत होते, म्हणजे निपुण होते. स्वतंत्र वातावरणामध्ये विद्यार्थी व शिक्षक अध्ययन अनुभव घेत असत. वसतिगृहातील सर्व कामे विद्यार्थ्यांनाच करावे लागत होतं, कारण की कोणी बी आता पण आपण बघितलेलं आहे की कोणी पण हॉस्टेलमध्ये जर राहत असेल तर तो स्वतःचे कामं स्वतःच करतो, म्हणजे स्वतःचे कपडे वगैरे भांडे वगैरे स्वतःच धुतो. या शाळेमध्ये कृतीयुक्त अध्ययनावर भर होता. कृतीयुक्त म्हणजे प्रॅक्टिकल, जे कर म्हणजे आता जसं बागकाम होतं किंवा दुसरं कोणतं नाट्य नृत्य असे जे होते तर याच्या संगीत होतं, सुतारकाम होतं, तर हे काय होतं सर्व प्रॅक्टिकल होतं आणि याच्यावर सर्वाधिक काय होते भर होतं. शिक्षणाचे माध्यम मातृभाषा होती. जसं आपण आधीच यांचं विचार होतं का मातृभाषा दिलं तर काय होतील विद्यार्थ्यांना किंवा बालकांना लवकर समजून जाईल. नवा पॉईंट आहे की शांतिनिकेतन शाळेचे तीन विभाग होते. वयाच्या दहाव्या वर्षापर्यंत शिशु विभाग. पॉईंट आउट करा की शांतिनिकेतनचे तीन भाग होते. एक तर होता शिशु विभाग, दुसरा होता मध्यम विभाग आणि सर्वात शेवटचा होता आद्य विभाग. शिशु विभाग हे वयाच्या दहाव्या वर्षापर्यंत होते आणि दहा ते पंधरा, दहा ते पंधरा हे वर्ष मध्य विभाग होते आणि पंधरा वर्षाचा नंतरचा जे होतं ते आद्य विभाग होता. हे लक्षात ठेवा, हे एक्झाममध्ये विचारले जाऊ शकते. त्यानंतरचा विश्वभारती विद्यालय, ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं आहे की एकोणीसशे एकवीसमध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी शांतिनिकेतन या शाळेचे विश्वभारती विद्यापीठात रूपांतर केले.
विश्वभारती या शब्दात भारती या शब्दाचा अर्थ होते संस्कृती आणि विश्वाचा विश्वाची संस्कृती याप्रमाणे त्यांनी विश्वभारती या नावाचं त्यांनी केलेलं आहे. विश्वभारती विद्यालयाचे वैशिष्ट्य पाहूया. वैशिष्ट्य काय? तर विश्वभारती विद्यालयामध्ये बालक मंदिरापासून तर पदवीपर्यंत म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षणाची सोय होती. पदव्युत्तर म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन होते, लक्षात ठेवा. पदवी म्हणजे ग्रॅज्युएशन आणि पदव्युत्तर म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण होतं. हे पण पॉईंट आउट करा की विश्वभारती विद्यालयामध्ये बालक मंदिर म्हणजे बालभारती म्हणजे अंगणवाडी समजून घ्या आपण, अंगणवाडीपासून तर पोस्ट ग्रॅज्युएशन पदव्युत्तरपर्यंत शिक्षणाची सोय होती. विश्वभारती विद्यालयामध्ये विविध आंतरराष्ट्रीय भाषा व संस्कृतीचा अभ्यास करण्यासाठी अनेक संशोधन केंद्रे कार्यान्वित होते. आता पॉईंट लक्षात कसे ठेवायचे? विश्वभारती विद्यालय हे पूर्ण जगातले विद्यार्थी येत होते, म्हणजे यामध्ये पूर्ण भाषा शिकवल्या जाते, आंतरराष्ट्रीय भाषा शिकवल्या जात होती, यामध्ये संस्कृत भाषा शिकवल्या जात होती, यामध्ये बालक मंदिरापासून तर पदव्युत्तरपर्यंत शिक्षणाची सोय होती. तिसरा पॉईंट आहे की विश्वभारती विद्यालयात गणवेशाची सक्ती होती, म्हणजे जे युनिफॉर्म आहे त्याची सक्ती होती. चौथा पॉईंट आहे की परदेशी विद्यार्थ्यांना भारतीय कला, साहित्य आणि संस्कृतीचा अभ्यास करण्यासाठी इंग्रजी भाषेची उपलब्धता करून देण्यात आली होती. म्हणजे असं झालं की परदेशी विद्यार्थी जेव्हा त्यावेळेला कॉलेजमध्ये शिकायला येत होते तर ते भारताची जे कला साहित्य होती त्यांचीसुद्धा त्यांना रुची होती. तर ती रुची कशा पद्धतीनं क पुरी केल्या जात होती? इंग्रजी माध्यमातून, कारण की त्यांना इंग्रजी ही त्यांची प्रायमरी भाषा होती. जशी आपली मातृभाषा मराठी आहे तशी त्यांची भाषा कोणती होती? इंग्लिश. आता पाचवा पॉईंट आहे की विद्यापीठात गुणवत्तेनुसार शुल्कात सवलत दिली होती, म्हणजे जेवढे जास्त पर्सेंटेज विद्यार्थ्यांचे तेवढ्या त्यांची सवलत होती. विद्यार्थ्यांना निवाऱ्यासाठी वसतिगृहाची सुविधा होती. विद्यार्थ्यांना अध्यापनासाठी प्रत्येक विभागासाठी एक स्वतंत्र आणि एक मध्यवर्ती ग्रंथालय होते, म्हणजे एक प्रकारची लायब्ररी होती. विश्वभारती विद्यालयामधील वातावरण घरगुती आध्यात्मिक स्वरूपाचे होते. विश्वभारती विद्यालयामध्ये पौर्वात्य व पश्चिमात्य संस्कृतीचा संगम पाहावयास मिळत होते. म्हणजे हे एक असं कॉलेज होतं की ज्यामध्ये पश्चिम पूर्व दे पूर्व देशाकडली संस्कृती आणि पश्चिम देशाकडली संस्कृतीसुद्धा पाहावयास मिळते. पौर्वात्य म्हणजे पूर्वीकडील देश, पूर्वीकडील देशमध्ये भारत येते, चीन येते, जपान, कोरिया, तर हे संपूर्ण देश झाले पूर्वदेशीय. पश्चिमात्य म्हणजे संपूर्ण तो आपला युरोप झाला, अमेरिका खंड झाला, आफ्रिका खंड झाला, हे संपूर्ण पश्चिमात्य झालं. दहावा पॉईंट आहे की विश्वभारती विद्यापीठात विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासासोबत सांस्कृतिक विकासावरही भर दिला जात होता. त्यानंतर स्थापन केलं त्यांनी श्रीनिकेतन. रवींद्रनाथ टागोर यांनी सहा फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी कोलकात्याजवळील सुरुल या गावी श्रीनिकेतनची स्थापना केली. श्रीनिकेतन या नावाखाली श्री याचा अर्थ विकास किंवा कल्याण असा होतो. श्रीनिकेतन ही तांत्रिक शाळा असून या शाळेमध्ये तांत्रिक व व्यावसायिक शिक्षणावर भर होता. खेड्यातील जनतेला शिक्षण देऊन तेथील नैसर्गिक साधनसंपत्तीचा वापर करून व्यक्ती व परिसराचा विकास करणे हा श्रीनिकेतन स्थापण्याचा मुख्य उद्देश होता. आणि श्रीनिकेतन हे कुठं स्थापलं होतं? एक गावी स्थापन केलं होतं. आणि ते गाव कोणतं होतं? सुरुल. आपल्या लक्षात कसं राहते, श्रीनिकेतनचं स्थापना कोणी केली? रवींद्रनाथ टागोर यांनी. कधी केली? सहा फेब्रुवारी एकोणीसशे बावीसमध्ये. कुठे केली? कलकत्त्याजवळील सुरुल या गावी केली होती.
श्रीनिकेतनचा मुख्य उद्देश काय होता की खेड्यातील जनतेला शिक्षण देऊन तेथील नैसर्गिक साधनसामग्रीचा वापर करून व्यक्ती आणि त्या परिसराचा स्थ म्हणजे काय करणे, विकास करणे. हे काय होतं त्या एक प्रकारचा पॉईंट लक्षात ठेवा. ठीक आहे. त्यानंतर त्याचे वैशिष्ट्य नॉर्मल आहे, जसं आता मी तुम्हाला समजून सांगितलं सेम तसंच आहे. श्रीनिकेतन ही ग्रामीण माध्यमिक शाळा असून या शाळेत तांत्रिक व व्यावसायिक शिक्षण दिले देण्याची सोय होती. ठीक आहे, म्हणजे अभियांत्रिकी आणि व्यावसायिक शिक्षण म्हणजे व्यापारिक शिक्षण तिला त्यामध्ये दिले जात होते. दुसरा पॉईंट आहे की श्रीनिकेतनला शिक्षासत्र असेही म्हटले जात असे. त्यानंतरचा तिसरा पॉईंट आहे की श्रीनिकेतनमधून पायाभूत शिक्षण दिले जात होते. त्यानंतरचा चौथा पॉईंट आहे की श्रीनिकेतनच्या माध्यमातून शिक्षण, कृषी, समाजकार्य इत्यादी कार्य पार पाडली जात होते. श्रीनिकेतनचा समावेश विश्वभारती विद्यापीठाअंतर्गत झालेला होता. तर रवींद्रनाथ टागोर यांच्यावर एक कन्क्लुजन असं आहे की पहिला पॉईंट आहे रवींद्रनाथ टागोर यांचे शैक्षणिक विचार आणि दुसरा आहे शिक्षणातील दिलेले योगदान. शिक्षणाच्या विचारावरूनच त्यांनी काय केलेलं आहे, त्यावर इम्प्लिमेंट करून एक कॉलेज आणि श संस्थेची स्थापना केली. लक्षात ठेवा की रवींद्रनाथ टागोरची ओळख आपण काय करतो की एकोणीसशे तेरामध्ये त्यांना काय केलं, गीतांजली या साहित्यावर त्यांना पहिला रोप म्हणजे भारतातील पहिला साहित्याचा नोबेल पुरस्कार मिळाला. त्यांचा जन्म काय झाला होता, अठराशे एकसष्टमध्ये झाला होता आणि मृत्यू एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये झाला, म्हणजे ऐंशी वर्षाचा कार्यकाल त्यांना लाभला. प्राथमिक शिक्षण त्यांनी स्वगृही केली आणि उच्च शिक्षणासाठी ते कुठे गेले होते, कलकत्ता येथील सेंट झेवियर कॉलेजमध्ये. त्यानंतर त्यांच्या वडिलाबद्दल सुद्धा माहिती दिलेली आहे की वडील हे राजाराम मोहन रायच्या जे ब्रह्मो समाज होते त्यांच्याशी जुळले होते आणि आईचा विचार केला तर आईसुद्धा धार्मिक प्रवृत्तीची होती. रवींद्रनाथ टागोर मध्यंतरी काळामध्ये म्हणजे ते उच्च शिक्षणासाठी कुठे गेले होते, इंग्लंडला सुद्धा गेले होते, परंतु त्यामध्ये त्यांचं मन रमलं नाही म्हणून ते एकूण अठराशे ऐंशीमध्ये पुन्हा वापस आले आणि त्यांच्या स्वतःच्या विचारावर त्यांनी काय केले, शांतिनिकेतनची स्थापना केली. विचार कोणते कोणते होते, एकतर बालकांवर सर्वात जास्त होता, म्हणजे बालकांवर भर होता की शिक्षण कशा पद्धतीने द्यावे. शिक्षण म्हणजे आत्मविष्कार हे त्यांची काय होती, शिक्षणाची व्याख्या होती. त्यावर त्यांनी अध्ययन अध्यापन प्रक्रियेत बालकांना पूर्ण स्वातंत्र्य द्यावे असं म्हणलं होतं, म्हणजे बालकांना आपापल्या प्रकारे वर्गामध्ये विषय घ्यावे, शिक्षणात घ्यावे. म्हणजे जसं आता आपण बारावीनंतर आपण शिक्षण घेतो, समजा कॉमर्स घ्यायचा आहे, कोणाला आर्ट्स घ्यायचा आहे, कोणी दहावीनंतर सायन्स घेते, तर हे आपापल्या बुद्धिमत्तेनुसार प्रत्येक विद्यार्थ्याला किंवा प्रत्येक बालकाला माहीत असते की मला कोणता विषय येते. म्हणून रवींद्रनाथ टागोर त्यावेळेसच समजलं, विचार करा की शंभर वर्षाआधी त्यांचे असे विचार होते की विद्यार्थ्याने किंवा बालकांनी आपापला सब्जेक्ट किंवा आपापले जे विचार आहे ते मांडले पाहिजे, आपापले विषय घेतले पाहिजे. त्यानंतर शिक्षणातून बालकांचा सर्वांगीण विकास क होते म्हणून शिक्षण दिलं पाहिजे. बालकांचा मानसिक स्वातंत्र्यासाठी शिक्षण असले पाहिजे, म्हणजे त्यांची मानसिकता तशी असली पाहिजे शिक्षण शिकण्यावेळेस. शिक्षणाच्या ध्येयप्राप्तीसाठी आत्मिक विकासाची गरज असते, म्हणजे तो आतमधून काय असला पाहिजे, सक्षम असला पाहिजे. शिक्षणाचे माध्यम हे मातृभाषेवर असले पाहिजे. सर्वात जास्त भर त्यांनी कशावर केला, मातृभाषेवर केला. म्हणजे मातृभाषा असली तर कमीत कमी वेळेस त्यांना चांगल्या चांगल्यापैकी टॉपिक्स किंवा कोणताही विषय समजून जातील.
तर हे त्यांचे विचार होते. त्याच विचारावरून त्यांनी काय केले, वेगवेगळ्या त्यांची पहिले एक तर शांतिनिकेतन शाळा स्थापन केली, त्यानंतर त्यांनी विश्व विद्यापीठ स्थापन केले. शांतिनिकेतनची लिमिटे लिमिटेशन अशी होती की त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे आंतरराष्ट्रीय विद्यार्थी तिथे शिकत नव्हते आणि तिची जे लँग्वेज होती ते कशी होती, मातृभाषेत होती. आणि विश्वभारतीमध्ये सुद्धा मातृभाषा होती, परंतु त्यामध्ये आंतरराष्ट्रीय भाषासुद्धा शिकवल्या जात होती. शांतिनिकेतनची स्थापना एकोणीसशे एकमध्ये झाली. कुठे झाली तर बेलापूर या गावी झाली. कुठे? कोलकाताच्या. कोलकाता हे पश्चिम बंगालचा भाग आहे, म्हणजे पश्चिम बंगाल हे राज्य आहे आणि पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक बोलीभाषा हे बंगाली बोलल्या जाते, जसं महाराष्ट्रामध्ये मराठी बोलल्या जाते. तर बंगाली भाषा मग यानंतरच एकोणीसशे एकमध्ये स्थापन झाली. शांतिनिकेतनचे रूपांतर एकोणीसशे एकवीसमध्ये कशामध्ये केले? विश्वभारती विद्यालयामध्ये. आणि या विद्यापीठामध्ये सुद्धा खुलं वातावरण होतं आणि शांतिनिकेतनचा विचार केला तर ते वसतिगृहयुक्त शाळा होती, ती सुद्धा नैसर्गिक वातावरणामध्ये होती. तिचे शिक्षक एक खुल्या वातावरणामध्ये शिकवत होते, जेणेकरून विद्यार्थ्यांना लवकर समजून येतील. विश्वभारतीमध्ये सुद्धा त्यापेक्षा काही वेगळं नव्हतं, त्यामध्ये सुद्धा हॉस्टेलची सुविधा होती. फक्त एवढं आहे की बालक मंदिरापासून तर पदव्युत्तरपर्यंत शिक्षणाची सोय होती, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत त्यांना शिक्षण दिले जात होते. विश्वभारती विद्यालयामध्ये आंतरराष्ट्रीय भाषा शिकवल्या जात होती, संस्कृतीचा सुद्धा वापर केला जात होता. यामध्ये गणवेशाची सक्ती केली होती. गणवेश म्हणजे आपला युनिफॉर्म, युनिफॉर्म हे कंपल्सरी केलं होतं. विद्यार्थ्यांना अध्यापनासाठी प्रत्येक भागासाठी एक स्वतंत्र आणि म्हणजे एक लायब्ररीसुद्धा होती, ग्रंथालयसुद्धा होती. आता प्रत्येक पॉईंट जर तुम्ही एका एका शब्दावरून लक्षात ठेवले तर तुमच्या लक्षात राहते. विश्वविद्यालयामध्ये एक वातावरण हे घरगुती स्वरूपाचे होते. त्यामध्ये पश्चिमात्य आणि पूर्वोत्तर जे काही शिक्षण होतं ते सुद्धा शिकवले जात होते. म्हणजे पूर्वीकडले देशातले लोक विद्यार्थीसुद्धा येत होते आणि पश्चिमकडले देशातले तरीसुद्धा विद्यार्थी येत होते. आणि त्या विद्यार्थ्यांना एक प्रकारचे म्हणजे भारतीय जे संस्कृती आहे, कला झाला, साहित्य झाला, संस्कृती झाला, तर हे इंग्लिश इंग्रजी माध्यमामधून उपलब्ध होते त्यांना शिकण्यासाठी. त्यानंतर स्थापन केलं त्यांनी श्रीनिकेतन आणि हे कलकत्त्यातील सुरुली या गावात केली होती. गावी करण्याचा एक मुख्य उद्देश होता की खेड्यातील जनतेला शिक्षण देऊन तेथील नैसर्गिक साधनसंपत्तीचा वापर करून, सामग्रीचा वापर करून व्यक्ती व विकास परिसराचा विकास करणे, हे सर्वात मेन म्हणजे मुद्दा होता. तर ओव्हरऑल चांगली होती, आपण अभ्यास चांगल्यापैकी डीपमध्ये केला असं आपल्याला वाटते. त्यानंतर जर स्वामी विवेकानंद आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पूर्ण करूया, कारण की असं आहे की पूर्ण प्रकरण एका व्हिडिओमध्ये घेतलं तर कसं फास्टमध्ये तुम्हाला समजणार नाही.